राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी देणारा गजाआड. राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जीवे मारण्याची धमकी देणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने खळबळ माजली आहे. ठाण्यातील चोवीस वर्षीय तरुणाने इंस्टाग्रामला रील करून शिंदेंच्या घरावर गोळीबार करणार अशी धमकी दिली. त्यानंतर शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते आक्रमक झाले असून त्यांनी ठाण्यातील श्रीनगर पोलीस ठाण्यात याबाबत तक्रार दाखल केली. त्यानंतर पोलिसांना तातडीने त्या आरोपीला शोधण्याचे आदेश दिले. तर श्रीनगर पोलिसांनी त्या आरोपीला अटक केली असून त्यावर तातडीने कारवाई करू असं सांगण्यात आलं आहे.
एकनाथ शिंदे, जाके पूछ मेरे को कल वो हॉस्पिटल में क्यों मारा, नहीं तो खुलेआम बारूद उड़ा दूंगा. पुलिस, तुम तुम्हारा काम करो, मेरी दुश्मनी सिर्फ एकनाथ शिंदे से. मैं रोज जाता हूँ बॉम्बे में, मंत्रालय में जाके पूछना हितेश प्रकाश धेंडे कौन है. एकनाथ शिंदे, आज तेरे घर के ऊपर फायरिंग जरूर होएगी, समझा.
कृपया नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.